बारावीनंतर मेडिकल क्षेत्रात ॲडमिशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांची नीटची परीक्षा घेण्यात येते. यावर्षी नीट परीक्षेचा निकाल लोकसभा निवडणुकीच्या निकाला दिवशी म्हणजेच 4 जूनला जाहीर झाला होता. या परीक्षेमध्ये तब्बल 67 विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण मिळाले होते. त्यामुळे राज्यभर विद्यार्थी आक्रमक झाले आहे. आज याच्या निषेधार्थ विद्यार्थ्यांनी शहरातील क्रांती चौकात जोरदार निदर्शने केली आहे. 14 जूनला लागणारा निकाल हा 4 जूनला का लागला असा प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केला आहे. जे विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण आहेत त्यातील काही ठराविकच विद्यार्थ्यांना बोनस मार्क देण्यात आले आहे. 600 गुण असणाऱ्या विद्यार्थ्याला 20,000वर रँक मागील वर्षी असायचा, मात्र यावेळी तेवढेच गुण असणाऱ्या विद्यार्थ्याला 60,000हून अधिक रँक देण्यात आल्याचा आरोप देखील या आंदोलनस्थळी बसलेल्या विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे ही परीक्षा परत घेण्यात यावी अशी मागणी या विद्यार्थ्यांनी केली आहे.
NTAने जे रिझल्ट डिक्लेअर केले यावेळेस ते खूप शॉकिंग रिझल्ट्स आहेत, जो की बिलकुल एक्सपेक्टेड नव्हता. रँकिंग खूप हाय गेली आहे. तर जे काही स्कॅम वगैरे झाला असेल त्यांनी ते क्लिअर करावं. माझी अशी इच्छा आहे की रिझल्ट्स रिपब्लिश करावे त्यांनी, किंवा ज्या सेंटर्सवरती काही घडलं आहे चिटिंग वगैरे त्यांची त्यांनी री एक्झाम घ्यावी आणि मग सगळे एकत्र करून परत रिपब्लिश करावे रिझल्ट.
तुला मार्क्स किती होते या परीक्षेत?
माझे मार्क्स 604 आहे.
काय ना तरी तू पात्र नाही.
अभिषेक जगदाळे.
काय ना तुझं?
अभिषेक जगदाळे.
JNTAचा स्कॅम झाला एवढा मोठा, म्हणजे रँकिंग वगैरे मार्क्समध्ये घोळ झाला आहे, त्याच्याबद्दल सगळे आम्ही इथं बसलो आंदोलन करत आहोत, कारण आम्हाला न्याय पाहिजे. कारण एवढं 570 मार्क्स आहे मला, माझं थर्ड रिपीट होतं. मी ऑलरेडी 3 वर्ष दिले माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. लास्ट इयर म्हणजे मला 450 होते, त्याच्यावर मला BMS मिळत होतं आणि ह्या वर्षी अशी कंडिशन झाली की 570वर सुद्धा मला BMS घ्यावा म्हणजे अशी गरज पडू शकते. तर मग मी 1 वर्ष दिलं आहे अजून फक्त MBBS करण्यासाठी, आणि जर असं होत असेल तर मग माझं 1 वर्ष वाया गेलं ना.
मागणी काय तुझं?
माझी मागणी ही आहे की जे 1600 लोकांमुळे आमचं सगळ्यांचा घोळ झाला आहे त्यांच्यावर काहीतरी कारवाई केली पाहिजे, NTAवर काहीतरी कारवाई केली पाहिजे.
काय नाव आपलं?
नम्रता सुरडकर.
ऑलरेडी एक रिपीटर आहे.
तुला परीक्षेत किती मार्क मिळाले आणि
मला 580 मार्क्स येत आहे आणि माझा रँक 1 लाखाच्या वर चालला. जेवढे तर सीट्स नाही आपल्याला माहिती आहे. आणि हे सगळं जे झाले ते स्कॅममुळे झाले, कारण की मागच्या वर्षी ह्या मार्क्सवर मला कॉलेज भेटलं होतं, तर मला अपेक्षित होतं की भेटायला पाहिजे होतं, पण रँक जेव्हा बघितलं तेव्हा तर मग काही खरं नाही आहे मार्क्स. आणि मी ऑलरेडी एक रिपीटर, तर माझं आणखी एक वर्ष वाया जातं त्याच्यामुळं. तर मला हे वाटतं की यांनी काहीतरी करायला पाहिजे याच्यावर, ते जे ग्रेस मार्क्स आहे त्याच्यावर काही केलं पाहिजे, त्यांची परत एक्झाम घ्यायला पाहिजे, तर आमचंसुद्धा परत रिझल्ट किंवा रिनीट काहीतरी करायला पाहिजे. आमचं एक वर्ष वाया नाही झालं पाहिजे आणखी एक.
काय नाव आपलं?
माझं नाव रोहन पठाडे.
NTAनं लावलेला हा जो निकाल आहे या निकालाविरुद्ध संपूर्ण देशभरातून आक्षेप घेण्यात येत आहे. एक तर तुम्ही 14 तारखेचा निकाल 4 तारखेला एवढ्या घाई गडबडीत कशामुळे लावला, हीच प्रश्नाची सुई सध्या NTAकडे आहे. दुसरं, बोनस मार्क विद्यार्थ्यांना 1600 विद्यार्थ्यांना तुम्ही बोनस मार्क का दिले, कशाच्या धर्तीवर दिले? तुम्ही जर कॅटच्या परीक्षेच्या धर्तीवर दिले असाल तर ती एक ऑनलाईन एक्झाम आहे. तुम्ही ऑफलाईन एक्झामला कोणते निकष लावून ते एक्स्ट्रा मार्क दिले ज्याचा बेनिफिट एका स्पेसिफिक वर्गालाच झालेला आहे 1600 मुलांना. मग पूर्ण देशभरामध्ये असे बरेच विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा लेट पेपर भेटलेला आहे, मग त्यांच्यावर हा अन्याय का?
की त्यांनी त्याच्याविरुद्ध आवाज उठवला नाही म्हणून त्यांचं नुकसान करायचं. महाराष्ट्रातले किंबहुना संभाजीनगरमधले असे खूप सफरर विद्यार्थी आहेत की 615 मार्कांना मागच्या वर्षी जिथे 20,000 रँक असायचा तिथे त्या विद्यार्थ्याचा रँक 60,000वर गेलेला आहे, म्हणजे 40,000 रँक पुढे गेलेला आहे. म्हणून त्या विद्यार्थ्यांना 2 ते 3 वर्ष प्रचंड मेहनत घेऊन अतिशय हालाखीच्या परिस्थितीमध्ये तयारी करून तो विद्यार्थी आज जर मेडिकलला लागण्याचे स्वप्न त्याचं पूर्ण होणार होतं आणि ते स्वप्न तुमच्या चुकांमुळे जर पूर्ण होत नसेल तर याला संपूर्णतः NTA जबाबदार आहे. NTA दरवर्षी काही ना काही घोळ ह्या परीक्षांमध्ये करत असतं. जेव्हापासून NTAकडे एक्झाम आलेली आहे दरवर्षी प्रश्नांमध्ये चुका निघतात. अहो, तुम्ही वर्षभरामध्ये 200 प्रश्न नीट काढू शकत नाहीत. तुम्हाला फक्त 200 प्रश्न ॲक्युरेट आणि चांगले व्यवस्थित आन्सर असलेले काढता येत नाही. तुम्ही विद्यार्थ्यांच्या आयुष्यासोबत खेळताय. विद्यार्थी पूर्ण भारतभरातून संपूर्ण ताकदीने 100% देऊन सगळा पैसा पणाला लावून 11वी 12वीची परीक्षा देतात, नीटची जेईची परीक्षा देतात आणि ह्या परीक्षांबाबत नेहमी दरवर्षी तुमचे काही ना काही घोटाळे असतात. आणि आजचा हा जो या वर्षीचा नीट 2024चा निकालाचा हा सगळ्यात मोठा स्कॅम आहे. विद्यार्थ्यांना यामध्ये न्याय मिळाला पाहिजे आणि हा न्याय मिळण्यासाठी साकार PCMB प्रत्येक वेळेस विद्यार्थ्यांसाठी उभं राहणार आहे आणि याच्या विरोधात आवाज उठवणार आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव यशवंत चव्हाण, साकार PCMB director.